तर फायनली आलेलो आहे सोसायटीमध्ये आणि आता जातोय मंदिर घेऊन आम्ही वर. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डूम. तर कशा आहात यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर आज फायनली आमच्या घरी नवीन मंदिर आलेलं आहे. तर ते घेऊन जातोय आम्ही आमच्या नवीन घरी, कारण बाकी फर्निचर झालेलं आहे, मंदिर बस राहिलं होतं आमचं. मंदिर एक आमचं राहिलं होतं, ते एक आले. आमचे देव त्याच्यावर विराजणार आहेत, कारण खूप टायमापासनं देवाला आम्ही किचनमध्ये ठेवलं होतो. तर आता फायनली एक सेटअप मंदिर आलं त्यांचं, तर त्यांच्या घरामध्ये ते बसतील. तर आता निघतोय आम्ही तिकडे. संतोष येत आहेत पाच मिनिटातच आणि मग आम्ही जाऊ आमच्या नवीन घरी आणि मग मंदिराला लावायचं आहे आणि मग देव पण त्याच्यामध्ये ठेवायचे आहेत. तर मी तुम्हाला दाखवते, मंदिर खूप छान आहे आणि खूप स्वस्तमध्ये मिळालेलं आहे मंदिर आम्हाला. तर त्याचं रेट मी तुम्हाला सांगून देईन माझ्या ब्लॉगमध्ये. आणि फक्त तुम्ही मंदिर बघा आधी कसा कलरचा आहे, खूप म्हणजे खूप मस्त आहे. शेवटचा एकच राहिला होता, ते एक आणले तर बरं झालं. मंदिर आहे, या मंदिरची प्राईज आहे दोन हजार रुपये. तर खूप स्वस्त आणि खूप मस्त मंदिर मिळालेलं आहे, कारण खूप टायमापासून आणायचं होतं तर जमत नव्हतं. तर आज तर घेऊन आलेच संतोष. मला बोलले होते की मंदिर एक राहिलेलं आहे शेवटचं, ते एक घेऊ म्हणून. तर मी बोलले जसं तुम्हाला आवडेल छान क्वालिटीचा थोडा घेऊन या म्हणून. तर फायनली घेऊन आलेले आहेत. इकडचा मंदिर आहे हा. तर आम्ही एका घरातून दुसऱ्या घरात घरी जाताना मंदिर घेऊन जात नाही आम्ही, मंदिर इथेच सोडून जातो आम्ही, म्हणून हे मंदिर आम्ही नाही घेऊन जाणार आहे तिकडे. हे पण खूप छान आहे, सागवानचा आहे हा पण मंदिर. तर हे नाही घेऊन जात आहे आम्ही. नवीन मंदिर आणलेलं आहे, त्याच्यामध्येच आम्ही आमच्या सगळ्या देवांना ठेवू. हे सगळे देव आहेत ते, आणि काही देव त्या घरामध्ये आहेत, काही देव ह्या घरामध्ये आहेत. तर एवढाच असाच मंदिर आहे तो पण छान आहे एवढाच. मी तुम्हाला दाखवते नवीन घरी गेल्यावर. आता बाहेर गेलेलं आहे मंदिर, आता गाडीवर ठेवलेलं आहे आणि आम्ही निघू आणि पोहोचू आता. तर फायनली आलो आम्ही फ्लॅटमध्ये आणि आता मी तुम्हाला दाखवते मंदिर मा आमचं.
कलर मॅच नाही.
नाही रे, ठीक आहे, एवढं डिफरंट नाही आहे, छान आहे.
नाही ते
आता तोवर इकडे ठेवा शोकेसच्या इकडे री.
हे का हिंग बिंग ಹಚ್ಚ.
नाही हो, दिसत नाही.
हम्म, बरोबर असंच लावायचं, पण री थोडे सगळे देव.
इथं पाहिजे असेल तर इथं, किंवा तिथं वर पाहिजे असेल तर वर.
तर सासूबाई आता बघतायत फर्निचर.
बघितलं किती आनंद झालेला आहे त्यांना घरात फर्निचर बघून, कारण आम्ही सगळे खूप एक्सायटेड होतो फर्निचर बघण्यासाठी. फायनली ते पण झालेलं आहे आणि मंदिर पण आलेलं आहे. आता ह्याला सगळ्या वस्तूंना व्यवस्थित क्लीन करून आम्हाला मग आम्ही एक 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 वस्तू लावून देऊ ह्याच्यामध्ये.
बघ, तिथं बसवणार आहे मी.
फायनली आमचं मंदिर हे आहे जे आमच्या घराच्या फर्निचरनं मॅच करणारं. बघू शकता ह्याच्यामध्ये आमचे घरचे देव सगळे आम्ही ठेवणार आहे, कारण मंदिर असं पण आम्हाला खूप टायमापासून नवीन घ्यायचं होतं, अजून थोडंसं चांगलं घ्यायचं होतं आम्हाला, पण स्पेसमुळं थोडंसं मंदिर वर ठेवण्यासारखं असं आणलेलं आहे, नाहीतर खाली आम्ही असं बनवून घेणार होतो मंदिर छानपैकी, त्याच्यावर सगळं काही बसलं असतं, पण जागा नसल्यामुळे आम्ही वर घेतलो, कारण लेकरं पण माझे लेकरं खूप आगाव आहेत, बिलकुल एकही वस्तू खाली ठेवत नाही, त्याच्यात दिवा वगैरे चालू असतो. आम्ही कधी कामाला जातो, घरात नसतो, तर त्या टायमाला घरात कुणी नसतंय, तर म्हणून काही नको व्हायला, त्याच्यासाठी हे वर केलं तर ह्याच्यावर आम्ही हे लावून देतो, दिवा लावून देईन ह्याच्यावर. तर हे वर राहील तर पोरांच्या पण हाताला नाही येणार आणि खूप सेफली राहील हे मंदिर. तर कसं वाटलं तुम्हाला मंदिर कमेंटमध्ये कळवा. आणि फायनली आता एक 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 करून माझ्या घरचे सगळे वस्तू येत आहेत आणि फायनली आम्ही शिफ्ट पण होऊ प्रत्येक वस्तू. तर सासूबाई आता आलेले आहेत, कारण सासूबाई फर्निचर बघितले नव्हते. तर.